बीडमध्ये नेमकं चाललंय काय? आणखी एका देशमुखाला निर्दयीपणे ठेचून संपवलं. संपूर्ण बीड जिल्ह्यात या सगळ्या घटनेनं खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. बीडमध्ये नेमकं चाललंय तरी काय? एका बाजूला santosh deshmukhांची हत्या, त्यानंतर पुन्हा एकदा स्वप्नील देशमुख यांची ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यात या सगळ्या गोष्टी वारंवार का घडतायत? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीडमध्ये जुन्या वादातून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शिरसाळाजवळील कान्हापूर गावात तरुणाची हत्या करण्यात आली आहे. जुन्या वादातून नवरा बायकोनं या तरुणाची दगडानं ठेचून हत्या केली आहे. स्वप्नील उर्फ बबलू देशमुख असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. बीडच्या धारूर तालुक्यातील कान्हापूर या गावात ही धक्कादायक घटना घडल्याचं पाहायला मिळत आहे आणि या सगळ्या घटनेनं बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरल्याचं पाहायला मिळत आहे. बीडच्या मसाजोगचे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरण चर्चेत असतानाच बीडमध्ये आणखी एका देशमुखाची निर्दयीपणे हत्या करण्यात आली आहे. स्वप्नील देशमुख या तरुणावर santosh deshmukh आणि त्याची पत्नी सोनाली देशमुख या दोघांनी प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या स्वप्नीलचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची कान्हापूर गावामध्ये खळबळ उडाल्याची पाहायला मिळते. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 2 वर्षापूर्वी स्वप्नील उर्फ बबलू देशमुख याच्या त्रासाला कंटाळून गावातील किराणा दुकानदार अविनाश देशमुखनं मार्च 2023 मध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी स्वप्नील देशमुखवर 306, 504, 506, 34 कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा मागे घेण्यासाठी स्वप्नील देशमुख हा अविनाश देशमुखचा भाऊ santosh deshmukhवर सतत दबाव टाकत होता. याच रागातून अविनाश देशमुखचा भाऊ santosh deshmukh आणि भाऊजाई सोनाली देशमुख यांनी स्वप्नील देशमुखवर जीवघेणा हल्ला करत त्याची हत्या केली आहे. भावाच्या हत्येचा बदला घेतला. या हल्ल्यादरम्यान santosh deshmukh आणि सोनाली देशमुख हे दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्या पाठीवर वार करण्यात आले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. घटनास्थळावरून पोलिसांनी गुप्ती जप्त केली आहे. स्वप्नील देशमुखाची हत्या केल्यानंतर आरोपी santosh deshmukh आणि त्याची पत्नी सोनाली देशमुख हे स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले. या दाम्पत्याविरोधात फिर्याद दाखल झाली आहे. विशेष म्हणजे ज्या झाडाला अविनाश देशमुखनं गळफास घेऊन आत्महत्या केली त्या झाडाखाली स्वप्नील देशमुखला ठेचून संपवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. बीडमधून ही घटना घडल्याचं पाहायला मिळतंय. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत मंडळी पोहोचणार आहे, त्यासाठी आपल्या Trend Marathiला सबस्क्राईब करून ठेवा.